निवडणुकीदरम्यान मोफत योजना जाहीर करणं चुकीचं आहे असं मत सुप्रीम कोर्टानं नोंदवलंय. मोफत योजना जाहीर करणाऱ्या राज्य केंद्र सरकारचे कोर्टानं कान टोचलेत. मोफत रेशन देत असल्यामुळे लोक काम करू इच्छित नाहीत असं निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय. सरकार रोजगाराच्या संधी का निर्माण करत नाही असा सवालही सुप्रीम कोर्टानं विचारलाय. न्यायमूर्ती BR Gavai आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्डे मसीह यांच्या खंडपीठासमोर शहरी भागातील बेघर लोकांना आश्रय देण्यासंदर्भातल्या याचिकेवर सुनावणी सुरू होती. आता या याचिकेवर 6 आठवड्यांनी पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे. ज्या मोफत योजना दिल्या जातात त्याच्यामुळे लोक काम करू इच्छित नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं कोर्टानं याबाबत काय म्हटलेलं आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. निवडणुकीदरम्यान दिल्या जाणाऱ्या मोफत योजना चुकीच्या आहेत. लोकांना मोफत रेशन देत असल्यामुळे लोक काम करू इच्छित नाहीत. असं किती काळ मोफत रेशन वाटलं जाणार? सरकार रोजगाराच्या संधी का निर्माण करत नाही? आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. निखिल, कोर्टानं तर थेट ताशेरे आता ओढलेले आहेत, निवडणुकांदरम्यान ज्या योजना जाहीर होतात त्याच्यावरून. आता सरकार या सगळ्याला नेमकं कसं उत्तर देईल?
नक्कीच रिद्धी, आपण पाहिलं तर ही जी संपूर्णपणे सुनावणी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये पार पडलेली आहे आणि याच सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडत असताना निवडणुकीच्या काळामध्ये जी फ्री बीच दिलं जातं त्या अनुषंगाने अनेक जे गरीब लोक आहेत, जे बेघर आहेत, शहरी भागात बेघर आहेत, ते काम करण्यासाठी कुठेतरी कमी पडत आहेत आणि ते काम न करत असल्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारची जी शक्यता आहे ती निर्माण होते. आपण पाहिलं तर निवडणुकीच्या काळामध्ये अनेक ठिकाणी फ्री बीचच्या योजना आहेत त्या लागू केल्या जातात किंवा मग त्याचं वाटप असेल ते देखील केलं जातं आणि या संपूर्णपणे वाटप आणि त्यांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांमुळे अनेक नागरिक आहेत जे बेघर आहेत, जे गरीब निर्मूलनच्या संपूर्णपणे योजनेच्या अंतर्गत येतात, ते कुठेतरी काम न करत असल्याचं देखील कोर्टाने या ठिकाणी पुढे आणलेलं आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींवरती लक्ष घालत या गरीब निर्मूलन योजनेच्या अंतर्गत या व्यक्तींना मुख्य प्रवाहात आणून त्यांच्या राष्ट्राच्या विकासामध्ये योगदानामध्ये काम करत असताना त्यांना काम देणं हे देखील खूप महत्त्वाचं असल्याचं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे याच सुनावणीच्या दरम्यान आता 6 महिन्यांनी सुनावणी पार पडणार आहे.
जी
याच सुनावणीच्या दरम्यान अनेक जे पुरावे आहेत आणि अनेक महत्त्वाचे घटक आहेत ते देखील गोळा करण्यासाठी माननीय न्यायालयाने सांगितलेलं आहे. त्यामुळे या संपूर्णपणे याचिकेवरती पुढील सुनावणीत काय नक्की कोर्टाचं म्हणणं आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.
जी अगदी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी निखिल.
रिद्धी.